जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coachच्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज परत एक महत्त्वाचा विषय घेऊन आलो. आजचा विषय आपला आहे की ग्रीन टी दिवसातून किती वेळेस घ्यायला पाहिजे की ज्याने तुमचं फॅट बर्निंग हे लवकर होईल. भरपूर जण काय करत असतात की ग्रीन टी घेत असतात फॅट लॉससाठी आणि वेट लॉससाठी. तर मित्रांनो, ते किती वेळेस घ्यायचे याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात पहिले ग्रीन टी काय करते की तुमचं मेटाबॉलिझम आहे हे वाढवते, त्यामुळे फॅट बर्निंगसाठी मदत होत असते. पण तुम्हाला चांगला रिझल्ट येण्यासाठी तुम्ही ते किती वेळेस घेऊ शकता याबद्दल मी सांगणार आहे. सर्वात पहिले ग्रीन टी तुमचं हृदयाची गती चांगली करते, डायबिटीजसाठी नियंत्रण ठेवते, त्वचाही चांगली होते. हे सर्व केव्हा? जेव्हा तुमच्या शरीरामध्ये पचन चांगलं होईल तेव्हा. तर हे पचन चांगलं करण्यासाठी ग्रीन टी ही घेत असतात. तर म्हणून तुमचं पचन चांगलं झालं तर तुम्हाला कुठल्या प्रकारचं काही स्किन प्रॉब्लेम असो किंवा तुमचं जे अन्न तुम्ही खाता ते पचत नाही आहे, त्यामुळे ते ॲक्ने वगैरे होतं, या गोष्टी तुम्हाला होणार नाही. म्हणून मित्रांनो, ग्रीन टी यूज करत असतो. आणि भरपूर जण जे वेट लॉस, फॅट लॉस करताय, हां, त्यांना वेट कमी करायचं, शरीरातलं फॅट कमी करायचं, ते ग्रीन टी घेत असतात. तर मित्रांनो, हे ग्रीन टी तुमची मेटाबॉलिझम वाढवते, त्यामुळे फॅट बर्निंगला मदत होते. तर हे तर सर्व तुमच्या बॉडीवर डिपेंड आहे की तुम्ही ग्रीन टी ही किती वेळेस घ्यायला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला जर रिझल्ट कमी येतो ना, तर दिवसातून तुम्ही एक टाइम घेता आणि तुम्हाला रिझल्ट कमी येतोय तर तुम्ही काय करू शकता, दिवसातून दोन टाइम घेऊ शकता. तर कसं, एक तुम्ही मॉर्निंगला घेऊन घ्या उपाशी पोटी. ती घेतल्यानंतर जेव्हा तुम्ही वर्कआउट करणार त्याच्या कमीत कमी 20 ते 25 मिनिटं अगोदर तुम्ही दुसरा कप ग्रीन टीचा घेऊन घ्या. म्हणजे दिवसातून दोन टाइम घ्यायचे. दोन टाइम घेणार म्हणजे तुमचं मेटाबॉलिझम हे लवकर वाढेल आणि त्याच्यामुळे फॅट बर्निंगला मदत होईल. म्हणून मित्रांनो, तुमच्या बॉडीवर डिपेंड आहे. तुम्हाला जर एका ग्रीन टीच्या कपामध्ये दिवसभरात एका ग्रीन टीमध्ये जर तुम्हाला फरक पडत असेल तर तुम्ही तेवढीच घ्या, मग दोन घेऊ नका. ज्यांना फरक नाही पडत आहे त्यांनी दिवसातून दोन घेऊ शकतात. एक मॉर्निंगला घ्या उपाशी पोटी आणि दुसरे एक प्री वर्कआउट म्हणून तुम्ही घेऊ शकता. आता तुम्ही भरपूर जण म्हणणार की आम्ही संध्याकाळी वर्कआउट नाही करत, सकाळी करून घेतो. तर संध्याकाळी ज्या त्या टायमाला तुम्ही 4-5 वाजता चहा घेतात, चहाच्या बदल्यात तुम्ही ग्रीन टी घ्या, म्हणजे तुम्हाला तुमचा रिझल्ट चांगला भेटेल. तर मित्रांनो, ज्यांना रिझल्ट भेटत नाही त्यांनी दिवसातून दोन टाइम ग्रीन टी घ्या आणि ज्यांना रिझल्ट भेटतो त्यांनी एकच टाइम घ्या, दोन टाइम काही घेतले नाही तरी चालेल. तर मित्रांनो, असा आपला विषय होता. जय श्री.